शेतकरी बंधूंनो, पशुपालन व्यवसाय करत असताना सर्वात जास्त खर्च येतो तो म्हणजे चाऱ्याचा. परंतु याच चाऱ्याचे व्यवस्थित नियोजन केले तर त्या चाऱ्याचा देखील प्रश्न सुटतो बरं का. परंतु एका गायीला किती चारा लागतो हे आपल्याला माहित नसतं आणि गायीचा चारा हा गायीच्या वजनावरती ठरत असतो. परंतु प्रत्येक गायीचे वजन देखील करणं शक्य नसतं, होय ना? गायीचे वजन तुम्हाला माहित करून घ्यायचे असेल तर त्यासाठी एका फॉर्म्युलाचा वापर करून तुम्ही गायीचे वजन किती आहे हे माहित करून घेऊ शकता. त्यासाठी गायीच्या पुढच्या पायाच्या बरोबर मागील घेर म्हणजेच गायीच्या छातीचा घेर किती ते इंचामध्ये मोजून घ्यायचा आहे. त्यानंतर ना गायीची लांबी इंचामध्ये मोजायची. लांबी मोजताना गायीच्या पुढच्या पायाच्या हाडापासून म्हणजेच खुब्यापासून तर मागच्या पायाच्या वरच्या हाडापर्यंत तिरक्या पद्धतीने टेप लावून लांबी मोजायची आहे. आता फॉर्म्युला वापरताना गायीच्या छातीची लांबीचा वर्ग गुणिले गायीची लांबी यानुसार आलेल्या अंकाला भागिले सहाशे साठ केल्यावर गायीचे वजन किती ते समजते. आता गायीच्या वजनानुसार आपण गायीला चारा देऊ शकतो, जसे की तीनशे किलोच्या गायीसाठी वीस ते बावीस किलो, साडेतीनशे किलो गायीसाठी पंचवीस किलो, चारशे किलो वजनाच्या गायीला आपण सत्तावीस ते अठ्ठावीस किलो आणि साडेचारशे किलो गायीला तीस ते बत्तीस किलो चारा आपण देऊ शकतो. धन्यवाद.